या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांचा वाढदिवस व मनेगाव येथील खंडेराव महाराज यात्रेचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे व मनेगाव तसेच धोंडवीर नगर येथील ग्रामस्थांच्या वतीने गुरुवार दिनांक 9 डिसेंबर रोजी भव्य रक्तदान शिबिर व भव्य लसीकरण मोहीम राबवण्यात आली. यात रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदानाचे पवित्र असे कार्य केले. तालुक्यातील मनेगाव येथील जागृत अशा खंडेराव मंदिराच्या यात्रेनिमित्त तसेच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या 12 डिसेंबरच्या जन्मदिनाचे औचित्य साधून मनेगाव व धोंडगीरनगर ग्रामस्थ तसेच मनेगावचे भूमिपुत्र तथा राष्ट्रवादीचे प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे यांच्या पुढाकाराने मारुती मंदिरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तसेच येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कोविड प्रतिबंधक लसीकरण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुमारे 30 रक्तदात्यांनी रक्तदानाचे पवित्र असे कार्य केले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज सर्वांना चंपाषष्ठी यात्रेच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आज या ठिकाणी चंपाषष्ठी यात्रेनिमित्त कोविडजन्य परिस्थिती असल्या कारणाने सालाबादप्रमाणे याही वर्षी आज या ठिकाणी यात्रेच्या निमित्ताने आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या 81व्या वाढदिवसानिमित्त आज रक्तदान सर्वश्रेष्ठ दान या अनुषंगाने आज 36 ते 37 लोकांनी रक्तदान करून यात्रेच्या निमित्तानं आज या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी आज आयोजित केला होता. त्याचप्रमाणे लसीकरणाची संख्या ही कमी होती. त्याच अनुषंगाने पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त तसेच खंडेराव यात्रेनिमित्त लसीकरणाचाही कार्यक्रम आज या ठिकाणी मनेगाव ग्रामस्थ, धोंडीनगर ग्रामस्थ यांच्या वतीने आज या ठिकाणी घेण्यात आलं. पवार साहेबांना दीर्घ आयुष्य देवो ही साईचरणी प्रार्थना करतो.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.